शहीद सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण, मुंबई उच्च न्यायालयाचा शासनाला फटकार, गृह सचिवांना तीन ऑक्टोबरपर्यंत शपथपत्र सादर करण्याचे आदेश. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाची सुनावणी आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात झाली. या सुनावणीत न्यायालयाने राज्य सरकारला फटकारले असून गृह खात्याच्या मुख्य सचिवांना तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत शपथपत्र दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या शपथपत्रकात सरकारने या प्रकारच्या घटनांबाबतची धोरणात्मक भूमिका स्पष्टपणे मांडावी अशा स्पष्ट सूचना न्यायालयाने दिल्या आहेत. याचिकाकर्त्या विजयाबाई सूर्यवंशी यांच्या वतीने वकील ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी कोर्टात भूमिका मांडताना न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यास पुढील कायदेशीर प्रक्रिया काय असावी याबाबत राज्य सरकारकडे कोणतीही ठोस गाईडलाईन नाही असे नमूद केले. ते म्हणाले, अशा गंभीर प्रकरणांमध्ये शासनाकडे एक स्पष्ट धोरण असावे जे सर्व प्रकरणांना लागू होईल, अन्यथा अशा मृत्यूंच्या चौकशीत नेहमीच अन्यायाची शक्यता निर्माण होते. मात्र शासनाने या मागणीला पॉलिसी मॅटर म्हणत टाळाटाळ केली. शासनाच्या या उत्तरावर न्यायालयाने नाराजी व्यक्त करत तीव्र शब्दात ताशेरे ओढले. तसेच न्यायालयीन चौकशी अहवाल सादर झालेला असला तरी सूर्यवंशी यांच्यासोबत अटकेत असलेल्या इतर आरोपींच्या साक्षी अद्याप नोंदवण्यात आलेल्या नाहीत हे न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. पुढील सुनावणी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. Bureau report, India News one Marathi.
आज झाली. आजची सुनावणी जी होणार होती ती म्हणजे महत्वाचं, एकदा मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी केली कस्टोडियल डेथमध्ये, तर त्याच्या पुढच्या काय करायचं या संदर्भात कायदा सायलेंट होता. तर गाईडलाईन ले डाऊन करण्यासाठी आजचं मॅटर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि सरकारला गाईडलाईन्स काय असाव्यात याच्या संदर्भात ती विचारणीय मागणी करण्यात आली होती. शासनाने पुन्हा चालढकल केली आणि पॉलिसी मॅटर आहे, त्याच्यामुळे असणारा पॉलिसी मॅटर ज्यावेळेस घेतल्या जाईल त्यावेळेस आम्ही कळवू असं त्यांनी असणारं केलं. कोर्टाने ते मॅटर सिरियसली घेतलं आणि सिरियसली घेऊन प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांना असणारं ॲफिडेव्हिट दाखल करायला सांगितलं इन पर्सन, त्यांनी स्वतःहून दाखल करायचं आहे. आणि हे पॉलिसी मॅटरबद्दल तुमचं काय म्हणणं, शासनाचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल त्यांनी असणारं विचारणा करण्यात आलेली आहे. इन्क्वायरीच्या संदर्भातलं जे आहे ते सरकारच्या वतीने इन्क्वायरीच्या संदर्भातला एक रिपोर्ट कोर्टाला त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे.
अजून त्या ह्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी बरोबर जे अटक होते त्या सगळ्यांची अजून साक्ष झालेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
आजची ऑर्डर काय झाली शासनाला काय?
ते शासनाची आजची ऑर्डर जी झाली तीच की प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांनी ॲफिडेव्हिट दाखल करायचं की हे पॉलिसी मॅटर जे आहे हे तुम्ही कधी दाखल करताय आणि तीन ऑक्टोबरपर्यंत त्यांना दाखल करायला सांगितलंय आणि दहा ऑक्टोबरला ही मॅटर पुन्हा अडीच वाजता हिअरिंगसाठी ठेवण्यात आली.